देवशयनी आषाढी एकादशी निमित्त सर्व मायमाऊलींना मंगलमय शुभेच्छा. ज्यांचा हक्क त्यालाच पांडुरंगाचा कौल. 5 वर्षांपूर्वी आषाढीला पांडुरंगाची पूजा करण्याचा हक्क हिरावून घेतला, पण खऱ्या भक्तांच्या श्रद्धेला कोणी रोखू शकलं नाही. त्यांचा पांडुरंगावरचा विश्वास अबाधित राहिला आणि आज पुन्हा त्याच भक्ताने त्याच पंढरीत आषाढी एकादशीला सन्मानाने पांडुरंगाची पूजा केली. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार देवेंद्रदादा कोठे आणि आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पाचवीमधील मुलीला हातावर आणि पाठीवर वारंवार मारणाऱ्या घोंगडे वस्ती येथील वीर तपस्वी शाळेतील नीलकंठ सिद्धय्या मठपती या शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पीडित 11 वर्षाच्या मुलीच्या पित्याने शुक्रवारी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मारहाण झालेली मुलगी ही पाचवीत शिक्षण घेत आहे. मठपती याने तिला पाठीवर आणि हातावर मारले. ही घटना त्या मुलीने काही दिवसांपूर्वी सायंकाळी पित्याला सांगितले, पण त्याकडे पित्याने दुर्लक्ष केले. त्यानंतर 3 जुलैला ती मुलगी शाळेत गेली होती, तेव्हा पुन्हा त्या मुलीला आरोपीने हातावर, पायावर आणि पाठीवर मारहाण केल्याची माहिती पीडितेने पित्याला सांगितले. याबाबत पीडितेच्या पित्याने शिक्षकाला फोनवर विचारल्यानंतर त्यांना मठपती याने शाळेत बोलावले. पीडितेचे वडील 4 जूनला शाळेत गेल्यानंतर पीडितेच्या मैत्रिणीलाही मारहाण केल्याची माहिती त्यांना कळाली. यावेळी त्यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली. तपास दुधाळे करत आहेत.